श्रीराम. जीवनाची एक वाक्यात जर व्याख्या करावी असं वाटलं तर मला वाटतं अनंत अनुभवाचे क्षण आपण जन्मापासून आणि अखेरचा श्वास घेईपर्यंतच्या त्या टप्प्यात, त्यामधल्या प्रवासात अनुभवत असतो. म्हणजे क्षणाक्षणांचा अनुभवांचा हा सुंदर प्रवास म्हणजे माझ्या लेखी जीवन आहे बघा. आणि या प्रवासात निंदा आणि स्तुती हे आपल्यासोबत जन्मापासून ते मरणापर्यंत साथी सोबती आहेतच असं म्हटलं तरी काही हरकत नाही. हे बघा, आपली हाताची बोटं तरी सारखी असतात का? नाही. तसं आपण समाजात राहतो, एक कुटुंबात अनेक प्रकृतीची पण माणसं असतात. म्हणतात ना, पिंडे पिंडे मतिर्भिन्नाहा कुंडे कुंडे नवम पयः जातो जातो नवाचारा नवावाणी मुखे मुखे. प्रत्येकाची प्रकृती निराळी, स्वभाव निराळा, आचार विचार निराळे, नाही का? प्रत्येक कुंडातल्या पाण्याची चव देखील जशी निराळी असते तसं आपण सगळे इंडिपेंडंट सोल्स आहोत. त्यामुळे सगळे वेगवेगळ्या तऱ्हेनं असलो तरी समाजाच्या एका चौकटीत एकमेकांना पूरक होऊन आपण इथे जगत असतो. म्हणून तर हा समाज इतका सुंदर चाललेला आहे. त्यामुळं काय होतं तुम्हाला सांगते, आपल्याला आपण प्रापंचिक आहोत, आपल्याला जगणं भाग आहे. त्यामुळं कधीतरी आपलं काम होण्यासाठी किंवा आपल्याला खूप चांगलंही वाटू शकतं तेव्हा एखाद्याची आपण स्तुतीही करू शकतो, ती निर्मळ स्तुतीही असू शकते. पण कधी अनावधानाने एखाद्याची टिंगल पण उडवली जाते. त्यामुळे आपणही अनेकांची निंदा केली आहे, स्तुतीही केली आहे, निंदा करवून पण घेतली आहे आणि स्तुती आपण दुसऱ्यांची केलेली पण आहे आणि करवून पण घेतलेली आहे. त्यामुळं समाजात राहताना आपल्याला आपलं हे पोट तर भरावं लागतं, जीवन तर सुरळीत चालवावं लागतं. तुका माऊलींच्या त्या ओळी मला इथे फार स्तुत्य वाटतात बघा. निंदा स्तुती करवी पोट, सोंग दाखवी बोभाट. म्हणजे आपल्याला ही दैनंदिनी चालवायची आहे, त्यामुळं इथं आपण निंदा स्तुती हे पोटाची खळगी भरण्यासाठी निंदास्तुती आपल्याकडून करून घेतली जाते, त्यासाठी वेगवेगळे सोंग पण आपल्याला घ्यावे लागतात. ह्या दोन ओळींचा इथे स्तुत्य अर्थ होतो तेवढंच घेऊया आपण. पुढच्या ओळी खरंच खूप गहन आहे, त्या पारमार्थिकदृष्ट्या त्यांनी सांगितलेलं आहे की दांभिकपणाला त्यांनी हाणून पाडलेला आहे. जटा राख विटंबना धीर नाही क्षमा मना, शृंगारिले मढे जीवे विण जैसे बुडे, तुका म्हणे रागे भलते चावळे वावगे. म्हणजे डांबिक माणसांनी वरून तुमच्या शरीराला वैराग्यानी नटवलं, म्हणजे भस्म फासलं, केसरी वस्त्र नेसले, पण मनात धीर नाही आहे, क्षमा नाही आहे आणि नुसतं तुमचे वरचा पोशाख बदलला तर तो कसला परमार्थ, असं त्यांनी पुढे म्हटलेलं आहे. पण ह्या दोन ओळी इथे छान चपखल बसतात, कारण पोटाची खळगी भरण्यासाठी निंदास्तुती ही ऑफकोर्स प्रत्येक जणांनी केलेली आहे. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण कोण सगळे परिपूर्ण आहोत का? आपण अपूर्ण आहोत. प्रत्येकात दोष आहेत. स्तुती करणाऱ्यात पण आहेत, स्तुती करून घेणाऱ्यात पण आहेत, निंदा करणाऱ्यात पण आहेत आणि निंदा करवून घेणाऱ्यात पण दोष आहेत. म्हणजे पण सहज विचार करा, निंदा म्हणजे काय? एखाद्याचे दोष दाखवणे, एखाद्याला नावं ठेवणे, नाही का?
उणं धुणं दाखवणं त्याच्यातलं. पण निंदासुद्धा वेगवेगळ्या दृष्टिकोनात केली जाते बरं का. अनेक प्रकार असू शकतात त्याच्यात. म्हणजे साधारणतः बघा, तुलनात्मक निंदा पण होऊ शकते. काही काही पालक असतात किंवा पालक कशाला, घरातली माणसं असतात, सतत कुठल्या ना कुठल्या विषयाशी दुसऱ्यांना तुलना करून निंदा करत असतात. बघा शेजारच्या त्या काकू किती छान स्वयंपाक करतात, तुम्हाला येतो का? बघा त्यांचा मुलगा त्या ट्युशनमध्ये, तुझ्याच ट्युशनमध्ये होता पण त्यांनी इतके मार्क मिळवले, तुला बघ. जे ही तुलनात्मक निंदा झाली नाही का. आणि काही काही निंदा एखाद्याला सवयच असते, स्वतःला तर काय करायला जमत नाही, मनात मत्सर असतो, दुसऱ्याची प्रगती बघून मत्सर होत असतो. त्यामुळे त्याच्या आत्मविश्वासाला हाणून पाडण्यासाठी, त्याला कमी लेखण्यासाठी द्वेष मत्सरापोटी पण निंदा केली जाते बघा. आणि निंदा आणि चेष्टा बरं का, ह्याच्यात पुसटशी रेघ आहे, पण तिथे फक्त वृत्तीचा फरक आहे. आता समजा सरळ हाताने जेवणं म्हणजे निंदा करणं झालं. चेष्टा कुठली वाईट आहे तुम्हाला सांगते. एखाद्याच्या शारीरिक व्यंग्यावर, एखाद्याच्या परिस्थितीवर, म्हणजे अरे ए थोटका ए लंगडा म्हणणं किंवा एखाद्याच्या गरिबीची खिल्ली उडवणं, ती निंदनीय गोष्ट आहे, ती कुचेष्टा आहे, त्यात काही मजा नाही आहे. आणि कुणाच्या व्यंग्यावर बोट ठेवून केलेली निंदा किंवा नावं ठेवणं किंवा चेष्टा करणं हे खरंच खूप घातक आहे. पण तुम्हाला हेही सांगते, निंदक पाहिजेत हो. निंदक नसले तर काय, प्रत्येक माणसाला कधी कोण स्वीकारच करत नाही की मीही चुकू शकतो, माझ्यातही दोष आहेत, मीही अपरिपूर्ण आहे. पण निंदक असल्यामुळे जर तुम्ही ती स्पोर्टिव्हली त्यांची निंदा घेतला तर तुमचे दोष तुम्हाला नक्की दिसणार ना. दोष दिसले की तुम्ही त्या दोषांवर काम करून तुमचे गुण वाढवणार नाहीत का. त्यामुळे निंदकांना thank you पण म्हटलं पाहिजे. पारमार्थिकदृष्ट्या सुद्धा अनेक साधू संत सांगतात, जेवढी निंदा तुमची होती तेवढे तुमचे पाप धुतले जाते, असंही मी ऐकलेलं आहे बरं का. त्यामुळे दासबोधात समर्थांनी अत्यंत समर्थपणे सांगितलंय की निंदक पाहे उणी उणी संधी, संधी सोडत नाहीत निंदक. एक काहीतरी आपल्यात उणं दिसलं तर कधी एकदा ते पिनपॉईंट करून दाखवेन असं त्यांना वाटतं. आणि काही काही निंदक असतात बघा, म्हणजे स्वतःला तर काही जमत असते, पण माणूस म्हटल्यावर चुका होतात. पण दोष दिसल्यावर, निंदा झाल्यावर जर आपण त्या चुका सरपास करू शकलो, त्यातनं बाहेर येऊ शकलो तर आपली प्रगती नक्की होत असते. पण एकदा चुकलो म्हणून आपण तसेच असतो असं नाही ना. काय काय जण काय करतात, तो ना तो खोटारडा, तो ना तो फसव्या, म्हणजे you are labelling them, त्यांना तुम्ही शिक्कामोर्तब करताय. ही निंदासुद्धा फार घातक आणि हानिकारक आहे. आणि कुणाला सुटका आहे का हो निंदेपासून? हां, समर्थांनी तर फार सुंदर वर्णन केलेलंच आहे. म्हणजे सगळ्यात परफेक्ट असणारे एकवचनी, एक बाणी, एक पत्नी, हे सगळ्यात परफेक्ट आदर्श पुरुष असणारे रामांना सुद्धा निंदेला तोंड द्यावं लागलं. आपण कोण हो पामर मनुष्य नाही का? जनी निंदिता सुटला कोण आहे, जना सर्वदा सर्व निंदून आहे, जया वर्णिता शिणली वेदवाणी, जने निंदिला राम कोदंड पाणी. म्हणजे निंदाही असणारच, पण त्या निंदेकडे आपण कसं बघतो, तिला कसं ग्रहण करतो, ह्याच्यावर आपली प्रगती अवलंबून आहे बरं का. काही वेळा काय होतं, आपली काही चूक नसती पण तरीसुद्धा आपल्याला निंदेला तोंड द्यावं लागतं. पण असे निंदा करणारे व्यक्तीचं मानस किंवा त्याची मनस्थिती आपण नक्की समजून घेतली पाहिजे. कारण ही तोंडासमोर केलेली निंदा नसती, ही पाठीमागे केलेली निंदा असते. काही काही जणांना म्हणजे आसुरी आनंदच मिळतो. आता दोन व्यक्ती असतात, एक आली तर ती नसलेल्या व्यक्तीबद्दल असलेल्या व्यक्तीसमोर निंदा नालस्ती करणं, पुन्हा आपली पाठ फिरली की आपल्याबद्दल त्या व्यक्तीला सांगणं आणि भांडणं लावून देणं आणि मजा पाहणं, असेही निंदक असतात. ह्यांच्यापासून पण आपल्याला सावध राहायला पाहिजे. निंदेमुळे आपली प्रगती होती हे आपण वारंवार स्वीकारलंच पाहिजे. हे कधीच आपल्या तुकामाऊलींनी ओळखलं होतं, त्यामुळे ते म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी, येतात ती बाहेर गुणदोष. आपले गुणही कळतात, आपले दोषही कळतात. हां, आपले दोष कळले की प्रगती होतेच होते. त्यामुळे एक उदाहरण बघा, तुम्हाला सगळ्यांना आठवतं काय? आता अशी निंदा खरंच खूप चांगली आहे. शाळेत आपण चुका करतो लिहिताना, उत्तर लिहिताना, पेपर तपासताना लाल शाईनी आपले शिक्षक तेव्हा कसं त्याला गोल वर्तुळ करून सूचना लिहित होते. ही अशी निंदा आहे ना, ही खूप सुंदर आहे. पण निंदा तुम्ही कुठल्या परिस्थितीत, कुठे आणि कशी करता तेही फार महत्त्वाचं आहे. कारण कोवळ्या वयात चार चौघांसमोर अपमान झाला की भयसुद्धा लहान मुलांच्या मनात होऊ शकतं. म्हणून चार चौघात कौतुक करावं, पण एकट्याला घेऊन निंदा करून त्याचे दोष दाखवून द्यावे, हे खरं निंदकाचं शाणपण असतं. तर समोरच्याची प्रगती होते. त्यामुळे पेपर तपासताना आलेल्या त्या सूचना वाचून नक्कीच मुलांची प्रगती होऊ शकते. प्रत्येक वयाच्या टप्प्यात प्रत्येक जण आपण निंदा करतो, पण करवून घेतो पण. पण तुम्हाला बघा, सर्वसामान्यपणे आपल्याला निंदा आवडते का? निंदा आवडत नाही, कारण त्यातनं आपल्याला राग येतो, आपले दोष दिसतात. कधी कधी सत्य असलं तरी आपण निंदेचा स्वीकार करत नाही. म्हणून तर आपल्याला स्तुती आवडती ना. स्तुतीत काय असतं? छानच असतं सगळं. ते स्तुती म्हणजे तरी काय? स्तुती म्हणजे प्रशंसा, कौतुक. यानं प्रोत्साहन नक्की मिळतं बरं का, आत्मविश्वास वाढतो. पण निंदेनी आत्मविश्वासाचा घाला होऊ शकतो. ती जर कुचेष्टा झाली तर आपण खचतो, प्रगतीची वाट सुद्धा संपू शकते. पण आपण सदैव सावध पाहिजे ह्या दोन्हीच्या बाबतीत, निंदा आणि स्तुती करून घेताना आणि करताना सुद्धा. कारण साखरेसारखी स्तुती असती बघा. साखर सुद्धा खायला एक लिमिट आहे ना. अति गोड खाल्ल्यानं डायबेटीस होणार. त्या डायबेटीस झालं, तुम्ही अति जर गोड खायला लागला सतत स्तुतीच तुमची व्हावी अशी अपेक्षा करायला लागलात तर तुम्हाला सोसावं लागेल, तुम्हाला पथ्य पाणी करावं लागेल, तर रोगाशी झुंजावं लागेल, नाही का? लहानपणी की नाही आपण बघा, लहान मुलं पहिल्यांदा रांगलं किंवा उठून धडपडून दोन पावलं चालायला लागलं तर आपण सगळे त्याचे टाळ्या वाजवतो आणि त्याचा प्रोत्साहन देऊ, वा वा मस्त मस्त असं त्याला प्रोत्साहित करतो. ही स्तुती आवश्यकच आहे. पहिल्यांदा काही पदार्थ केला गेला घरातल्या मुलीकडनं तर थोडा तो उजवा डावा झालेला असतो, वा वा खूपच सुंदर जमलाय हा पहिल्या प्रयत्नात, आता तू पुन्हा प्रयत्न केल्यावर तुझं खूपच सुंदर जमेल तुला हा पदार्थ. ह्यानी सुद्धा ह्या कौतुकाने, ह्या स्तुतीने मनाचा उत्साह वाढतो. एखादं श्लोक पाठ केलं, एखादं सुंदर गाणं गायलं, जर गाणं जरी बेसूर झाली तरी छान प्रयत्न आहे ना, अजून थोडीशी प्रॅक्टिस केली तर तू उत्तम गाऊ शकशील. एखादं चांगलं दिसतंय तर करा ना स्तुती. मला ना एक गोष्ट खटकती बरं का, कितीतरी जणांच्यात, प्रत्येक जणांच्यात देवाने काही ना काही सद्गुण दिलेला आहे, पण फार कंजूसी करतो आपण. एक गोष्ट आठवती, एक चित्रकाराने म्हणे चित्र सुंदर काढलं आणि त्याला काय वाटलं, ह्या चित्रात अजून काय त्रुटी किंवा चुका दोष असतील तर लोक मला दाखवून देतील, म्हणून त्यांनी काय केलं, भर चौकात ते चित्र लावलं आणि सूचना लिहिली, ह्यात तुम्हाला काहीतरी चुकीचं वाटलं तर तुम्ही मला सुधारून घेण्यासाठी चुका दाखवून द्या. दुसरे दिवशी तो <laughs> चित्रकार येऊन पाहतोय, चित्र दिसत नाही, इतक्या सूचना होत्या हो तिथे. आणि पुन्हा त्यांनी एक चित्र काढलं, पुन्हा भर चौकात नेऊन ठेवलं आणि खाली काय सूचना लिहिली, तुम्हाला यात काय चांगलं वाटतं त्या या. तर कुठेतरी चुकून माकून एक दोन त्याला कौतुकाच्या सूचना, कौतुकाची थाप तिथे मिळाली होती, त्याचं गौरव केलं गेलं होतं. त्यामुळे मला खरं एक गोष्ट खरंच खटकती की प्रत्येकात जे काय असतं, खोटी स्तुती करू नका ना, पण ज्यात जे चांगलं आहे, एखादा चांगला गातो तर वा तू खूप सुंदर गातोस हा म्हणा ना. माणूस मेल्यावर सगळेच म्हणतात हो तो खूप चांगला होता म्हणून, पण प्रत्यक्ष असताना माणूस सुखावून जातो, अजून प्रोत्साहन मिळतं, अजून त्याची प्रगती होती. तिथे आपलं इंटेन्शन फार महत्त्वाचं असतं. निंदा करणारे काय सगळे वाईटच असतात असं नाही. निंदेत सुद्धा ती तुम्ही कसं कुठल्या अप्रोचने निंदा करता ते फार महत्त्वाचं आहे. एखाद्याची प्रगती व्हावी आणि त्याला त्याच्यातला तो तुम्हाला गुण खटकत असलं तर तुम्ही कसं अभिव्यक्त होता, त्याला ते जसे दोष कसे पटवून देता, ही म्हणजे एक हुशारी निंदकात असली तर खरंच त्याची निंदा वाया जात नाही. समोरच्या व्यक्तीचं ज्यांनी निंदा करून घेतली आहे त्याची प्रगती होतेच. कारण कोण छान दिसतंय तर स्तुती करा, दिसतंय ते सत्य आहे ना. रूप काय आपल्या हातातलं नाही. एखादा रूपवान असतो, एखादा छान तयार झालेला असतो, सांगा ना, करा ना स्तुती, माणूस चांगला राहतो, करा स्तुती. एखादं छान मेकअप करतं त्याची स्तुती करा. म्हणजे एखादं छान वाचतं, छान गातं, छान दिसतं, छान कला सादर करतं, छान बोलतं, जरूर स्तुती करावी. त्यामुळे त्याचं म्हणजे प्रोत्साहित तो होऊन अजून तो अधिक काम करून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. काय काय जण काय असतं, खटपट करत असतात, आयुष्यात उठून उभा राहायचा प्रयत्न करत असतात. तेव्हा पहिल्यांदाच त्यांची निंदा करून त्यांना हाणून पाडण्यापेक्षा सावकाश सावकाश त्यांच्या त्रुटी दाखवत गेलं तर नक्कीच त्या व्यक्तीची प्रगती होती. त्यामुळे खरं तर संतांनी सांगितलं निंदा खरं सगळ्यात मोठा दोष आहे, निंदा करूच नाही असं संतांनी सांगितलं आहे. आणि भगवद्गीते तर खरा भक्त, आवडता भक्त कोण, तर तुल्य निंदा स्तुती मौनी संतुष्टो येन केनचित असं त्यांनी सांगितलं. म्हणजे तुम्ही निंदेनी खचू नये आणि तुमचं जर कौतुक झालं, तुमची जर स्तुती झाली तर त्यांनी फुगून जाऊ नये. तुम्ही मौनी असलं पाहिजे, म्हणजे शब्दांचा मापक आणि योग्य वापर तुम्हाला करता आला पाहिजे. आणि हेच संतांनी पण सांगितलंय हो, निंदा स्तुती सममानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू तैसे ऐसे, असं नामदेवानी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व गोष्टींचा आपल्या प्रगतीसाठी आपण कसा वापर करू हे आपल्याच हातात आहे. Choice is yours. देवाने पावला पावलावर तुम्हाला निवड करण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीतलं चांगलंच बघायचं, सार घ्यायचा, असार टाकायचा. जर ती तुम्हाला लागूच पडत नाही गोष्ट, तुमच्यात दोषच नाही आहेत आणि तरीसुद्धा निंदा होती तर सपशेल त्याला नेग्लेक्ट करा, दुर्लक्षित करा आणि पुढे जा. आणि कधी कधी कसली निंदा फार डेंजरस असती, हे वाग्भट असतात बघा किंवा स्तुतीपाठक स्वार्थी जे असतात, पुढे पुढे करायचं. तुमच्यात जे नसलेले गुणांची जेव्हा स्तुती व्हायला लागते तेव्हा तुम्ही सावध राहिलं पाहिजे की ह्यांचं काहीतरी याच्यात स्वार्थ आहे. आणि एक गोष्ट वारंवार मी सांगते की आपण कुणीही परफेक्ट नाही आहे, निर्दोष नाही आहे, याचं पण भान ठेवलं पाहिजे. त्यामुळे स्तुती करताना किंवा निंदा करताना आपण काही काही गोष्टी लक्षात ठेवूया ना हो. आणि ह्या सगळ्या गोष्टी अनअवॉइडेबल तर आहेत, पण त्याचा योग्य वापर करून ती करताना, करून घेताना कुणालाही हर्ट होऊ नये, कुणालाही त्रास होऊ नये याचं भान ठेवूया. कारण स्तुती करताना सुद्धा ती योग्य आणि ती प्रामाणिक स्तुती असली पाहिजे, जेणेकरून ती करणाऱ्याला आणि स्तुती करून घेणाऱ्याला पण आनंद मिळावा आणि त्याची प्रगती व्हावी, हा तिथे सदहेतू असावा. आणि निंदा करताना सुद्धा हेतू शुद्ध असला पाहिजे, त्याची प्रगती व्हावी, त्याचे दोष कळावे, तर अजून तो आयुष्यात पुढे जावा ही तिथे तळमळ असावी. त्यामुळे दोन्ही गोष्टींचा आपण योग्य वापर केला पाहिजे. लागेल असं, त्या माणसाचा आत्मविश्वास खसेल असं, त्याला राग येईल असं, दुःख होईल असं निंदा करू नये. तर परनिंदा करूच नये, कारण आपण पण परफेक्ट नसतो. त्यामुळे व्यक्ती, परिस्थिती आणि ती वेळ, तो काळ बघून आपल्याला त्या निंदा आणि स्तुती करण्याचा अधिकार आहे. कारण प्रत्येक माणसाचं मन वेगळ्या प्रकारे रिॲक्ट होत असतं. म्हणजे कोण सेन्सिटिव्ह असतं, कोण सगळं स्पोर्टिव्हली ॲक्सेप्ट करत असतं. एवढंच म्हणेन की सर्व काही आपल्या हातातच आहे. निंदा योग्य वाटली स्वीकार करा, तुमचे दोष घालवा, अजून अधिक प्रगती करा आयुष्यात, अजून छान सुंदर परफेक्शनच्या जवळ जावा. जर प्रगतीच्या दिशेने वाटचाल करा. जर तुम्हाला स्तुती ती ढांबिक वाटली, तुमच्यात नसलेल्या गुणांचं जर तुमचं उदो उदो होत आहे किंवा त्या स्तुतीमुळे तुमचा अहंकार द्विगुणित होतोय आणि तुमची प्रगती खुंटती आहे, तर तिथून तुम्ही सावध व्हा आणि बाजूला व्हा आणि स्तुतीने भुलून जाऊ नका, निंदेनी खचून जाऊ नका. निंदा जर चुकीची असली तर सपशेल त्याच्याकडे दुर्लक्ष करा. त्यामुळे मला आता शेवटी असं वाटतं की जेवणात बघा मिठाचं जसं स्थान असतं तसं आपल्या जीवनात स्तुती आणि निंदेचं पण स्थान आहे हो. जेवणात मीठ जास्त झालं तर काय, स्वयंपाक वाया जातो, तो टाकून द्यावा लागतो. पण मीठ घातलंच नाही, घालायला विसरलं किंवा कमीच पडलं तर जेवण बेचव होतं. तसंच जीवनाचं आहे. स्तुती आणि निंदा जास्तही नको, ती कमीही नको, व्यवस्थित परफेक्ट बॅलन्स तिथे हवा. तुम्हाला हे विचार कसे वाटले नक्की विचार करा. तुम्ही काय विचार करता निंदा आणि स्तुतीबद्दल सांगा. तुम्हाला हे विचार आवडत असले तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला शेअर करा. श्रीराम.